नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. मंडळी, तुम्हाला सर्वात प्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि हे वर्ष तुम्हाला भरभरून जावो आणि स्वामींच्या कृपेने चांगला आशीर्वाद, चांगली धनसंपत्ती धनसंपत्ती लाभो. आणि मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, आज एक जानेवारी निमित्त तुम्हाला धनसंपत्तीसुद्धा प्राप्त होईल स्वामीच्या आशीर्वादाने. आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थाची पूजा करण्यासाठी सकाळी स्नान करून पूजाघरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवून धूप, दीप, फुले, अक्षता, हळद, कुंकू, प्रसाद प्रसाद आणि स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. तसेच शक्य असल्यास स्वामी चरित्र सारामृत किंवा स्तोत्राचे पठण करा, कारण स्वामींना भक्ती आणि नामस्मरण प्रिय आहे. हा दिवस गुरुवार असल्याने गणपती आणि विष्णूची पूजाही करू शकता आणि महिला यात जास्त करून तुम्ही भाग घ्या. स्वामी तुमच्यावर काही कमी पडू देणार नाही. पूजेची सोपी पद्धत. एक जानेवारी दोन हजार पंचवीस उद्या. स्वच्छता. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करा. स्थापना. स्वामी समर्थाची मूर्ती किंवा फोटो स्वच्छ जागेवर ठेवा. सामग्री. दिवा लावा, धूप दाखवा, फुले अर्पण करा. मंत्र जप. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा किंवा अधिक जप करा. पठण. स्वामी चरित्र सारामृत किंवा स्वामी समर्थाचे स्तोत्र, उदाहरणार्थ श्री गुरुतत्व वाचा आणि महिला पण वाचा. तथापि वेळ. नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारी होत आहे, त्यामुळे हा दिवस स्वामी सेवेसाठी उत्पन्न उत्तम आहे. सकाळी देवपूजा झाल्यावर किंवा संध्याकाळी दिवे लाग लागणीच्या वेळी पूजा करू शकता. मंत्र श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. शक्य असल्यास अकरा वेळा नाही तर किमान तीन वेळा तरी जप करा. पारायण करा. स्वामी चरित्र सारामृताचे एक दिवसीय पारायण करू शकता. देवघरासमोर बसून किंवा धूपबत्ती लावून पारायण करता येते. सेवा. काम करा, फळाची चिंता करू नका. या स्वामींच्या शिकवणीनुसार काम करा. घरच्या घरी एका पैशाचाही खर्च न करता सेवा करता येते असे लोक सांगतात. ठिकाण आणि विशेष कार्यक्रम जे आता गुरुवार असल्यामुळं पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी उज्जैनमध्ये भस्मिंगाचा सोहळा आहे, पण त्या निमित्ताने आजूबाजूलाही सेवा केंद्र असतात स्वामींचे आणि कार्यक्रमाचे आयोजन असू शकते. स्थानिक श्री स्वामी समर्थ केंद्र तुमच्या जवळच असेल किंवा दत्त मंदिरात चौकशी करू शकता, तिथे स्वामीची पूजापाठ करू शकता आपण.
स्वामींची कृपा मिळवण्यासाठी भक्ती आणि विश्वास महत्त्वाचे आहे, असे महाराष्ट्रातले भाविक भक्त नाही तर सगळेच भक्त समोर आपल्या सांगत असतात. तुमच्या घरातील देवघरासमोर किंवा जवळच्या स्वामी समर्थ केंद्रात जाऊन तुम्ही ही पूजा जास्त आनंदात साजरी करू शकता. आणि आज आता गुरुवार, तर तुम्हाला स्वामी समर्थाची पूजा करता वेळेस किंवा केल्यानंतरही रातोरात काहीतरी चमत्कार दिसेल आणि स्वामींची कृपा तुमच्यावर होईल. कारण स्वामींची सेवा करणं म्हणजे काही सोपा विषय नाही आहे. तुम्ही जितकी बी स्वामींची सेवा कराल तुम्हाला तितकंही तुमच्या कष्टाचं फळ मिळेल. विशेष करून मांस मच्छी वगैरे हे पदार्थ बाजूला ठेवा, याच्या कधीही नांदी लागू नका. जर स्वामींचं करत असाल तर याला खाऊ नका, काहीच नका, याचा संबंध नाही तुमच्याशी. जय स्वामी समर्थ. तुमची सेवा.